जगदीश सुर्वे या तरुणाने केलेल्या आत्महत्या प्रकरणी आमदार नारायण कुचे यांनी आत्महत्या करणाऱ्याच्या जवळ माझे नाव असल्याची चिठ्ठी मला एका व्यक्तीने व्हॉट्सअपवर टाकली. त्यात त्यांनी लिहिले होते की माझ्याकडे एका पतसंस्थेचे कर्ज आहे आणि ते कर्ज वसुलीसाठी नारायण कुचे हे धमकी देत आहेत. मात्र मी आयुष्यात त्याला कधीही बोललेलो नाही आणि कधीही त्याच्या संपर्कात आलेलो नाही. माझा त्याच्याशी काही व्यवहार देखील नाही. ती चिठ्ठी त्याच्याकडे दुसऱ्या माणसाने दिली की काय आणि ती पोलिसांना दाखवली म्हणून मला संशय आला आहे. यामध्ये राजकीय सुडापोटी कुणीतरी हे बदनामी करण्यासाठी काम केले असावे. त्यामुळे मी स्वतः पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि संबंधित चिठ्ठीची सखोल चौकशी करून त्यासंबंधी कारवाई करण्याची मागणी केली असल्याचे आमदार कुचे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
मला काल माझे पुतणे मोतीलाल कुचे यांनी मला माहिती दिली की जगदीश सुर्वे माझ्या साल्याने आत्महत्या केली म्हणून, म्हणजे मोतीलाल कुचेचा साला आहे, साल्याने आत्महत्या केली म्हणून मला फोन आला. नंतर पुन्हा संध्याकाळी मलाही फोन आला की असंच झालं. मग मी बघितलं, मला नंतर मग व्हॉट्सअपवर मला एका जणांनी दाखविली, मी तिथं भेटायला गेलो असता की तुमचं नाव आहे म्हणून, आणि त्यांनी सांगितलं तर पतसंस्थेचं कर्ज आहे म्हणून माझ्या, मी काही त्याचा चेअरमननी पण आहे. मग त्याच्यानंतर मी त्याची शहानिशा व्हा म्हणून बाबा ही चिठ्ठी डुप्लिकेट आहे का, मी त्याला आयुष्यात कधीही बोललेलो नाही, मी कधी आयुष्यात त्याच्या संपर्कात आलो नाही, त्याला फोनद्वारे कधी संपर्कात आलो नाही किंवा प्रत्यक्षात भेटलो नाही, त्याचा आणि माझा कधीही संबंध आला नाही व्यवहाराचा. नातेवाईक आहे माझ्या जवळचा नातेवाईक आहे, त्याची बहीण म्हणजे माझी सून, ती डायरेक्टर आहे माझ्या पतसंस्थेत, त्याचा मेहुणा माझ्या पतसंस्थेत नोकरीला आहे मोतीलाल कुचे म्हणून, त्याच्यामुळं तो जवळचा नातेवाईक आहे. पण खोटं ती चिठ्ठी नेमकी त्याच्या हातात नाही, एका दुसऱ्या माणसाने चिठ्ठी त्याला दाखवली पोलीसवाल्याला. म्हणून मला संशय आला की माझी राजकीय द्वेषापोटी कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न करतात का, म्हणून मी स्वतः CP साहेबाला विनंती केली याची सखोल चौकशी होऊन द्या, कारण की त्यांनी सांगितलं फोनद्वारे धमकी दिली. मी कधी धमकी देणारा माणूस नाही, मी कधी लाख 1.5 लाख रुपये कर्ज आहे, त्याचे हप्ते क्लिअर आहे, त्याच्यामुळं त्याचा माझा काही संबंध नाही. राजकीय द्वेषापोटी मला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे, म्हणून मी माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगरला च्या CP आयुक्त साहेबाला भेटलो आणि त्यांना मी सांगितलं याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही चिठ्ठी त्यांना लिहिलेली नाही का आहे, खोटी आहे, माझी बदनाम करण्याचा प्रयत्न. धन्यवाद.